स्मार्ट सिटी मिशन नाव ऐकूनच तंत्रज्ञान, विकास, सुविधा आणि भविष्यातील शहरे डोळ्यांसमोर येतात. पण प्रत्यक्षात काय झालं? या योजनेअंतर्गत खरंच काही शहरे स्मार्ट झालीत का, की सगळी स्मार्टनेसची गोष्ट कागदावरच राहिली? 2015 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 100 स्मार्ट सिटीचं स्वप्न देशाला दाखवलं. उद्दिष्ट मोठं होतं, शहरे आधुनिक करायची, पायाभूत सुविधा वाढवायच्या, आरोग्य, शिक्षण, वाहतूक, डिजिटल तंत्रज्ञान सर्व काही एका पातळीवर घ्यायचं. पुणे आणि सोलापूरसह 100 शहरे निवडण्यात आली. संकल्पना एकदम भारी होती, पण अंमलबजावणी ती मात्र चुकली. गेल्या 10 वर्षात या मोहिमेत 100 पैकी जेमतेम फक्त 8 शहरांमध्ये 100% प्रकल्प पूर्ण झाले आहेत. देश पातळीवरील या योजनेचा आढावा घेतला तर प्रशासकीय गोंधळ, राजकीय हस्तक्षेप, निधी अभावी रखडलेली कामं आणि चुकीच्या नियोजनामुळे व ढिसाळ अंमलबजावणी यामुळे योजनेचा बोजवारा उडालेला पाहायला मिळालाय. डेडलाईन गेलीये, पण ही स्मार्ट सिटी शेवटी किती स्मार्ट झाली हे पाहणं महत्वाचं आहे. नमस्कार, मी आकांक्षा, तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर पाहूया स्मार्ट सिटी म्हणजे नेमकं काय. 2015 मध्ये मोदी सरकारनं स्मार्ट सिटीचं मिशन जाहीर केलं. देशभरात 100 शहरे आधुनिक करायचं स्वप्न. आरोग्य, शिक्षण, पायाभूत सुविधा, वाहतूक, गृहनिर्माण, पर्यावरण, डिजिटल तंत्रज्ञान यामध्ये सर्वांगीण सुधारणा करायची होती. एक आदर्श शहरी मॉडेल तयार करायचं होतं जे इतर शहरांनी अनुसरण करावं. 2016 मध्ये देशातील पहिल्या 20 शहरांची यादी जाहीर करण्यात आली. त्यात महाराष्ट्रातील पुणे व सोलापूर या 2 शहरांचा समावेश करण्यात आला. याशिवाय देशातील राज्यांमधील प्रमुख शहरांमध्ये स्मार्ट सिटी मिशन राबवण्याचे जाहीर करण्यात आलं. स्मार्ट सिटीचं उद्दिष्ट काय होतं? स्मार्ट सिटी मिशनच्या उद्दिष्टांमध्ये नागरिकांना विश्वासार्ह आणि परवडणाऱ्या सुविधा देणं, शाश्वत शहरीकरण, रोजगार निर्मिती, वाहतुकीचं स्मार्ट व्यवस्थापन आणि तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर यांचा समावेश होता. या योजनेमुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळावी, शहरी समाजाच्या गरजा पूर्ण व्हाव्यात आणि पर्यावरणाचं रक्षण व्हावं अशी अपेक्षा होती. पण स्मार्ट सिटी स्मार्ट झाली का? आज 10 वर्षानंतर या सर्व योजनांचा आढावा घ्यायचा प्रयत्न केला तर बहुतेक सर्व ठिकाणी त्याची झालेली प्रगती आणि त्याला मिळालेली निधी हा अत्यंत अपुरा असल्याचे आढळले. चित्र खूपच निराशाजनक आहे. या मिशन अंतर्गत 110 शहरांमध्ये काम सुरू करण्यात आलं, मात्र केवळ 18 शहरांमध्ये प्रकल्प वेळेत पूर्ण झाले. म्हणजे तब्बल 92 शहरांमध्ये अजूनही ही कामं प्रलंबित आहेत. विशेष म्हणजे या यशस्वी शहरांपैकी निम्मी म्हणजेच 9 शहरे केवळ उत्तर प्रदेश व तमिळनाडू राज्यातील आहेत. स्मार्ट सिटीसाठी एकूण 5151 प्रकल्प जाहीर करण्यात आले, पण त्यापैकी केवळ 33% प्रकल्प पूर्ण होऊ शकले. निधी असूनही त्याचा पुरेपूर वापर झालेला नाही. उदाहरणार्थ 2015 ते 19 या कालावधीत 48,000 कोटी रुपयाचं अंदाजपत्रक तयार करण्यात आलं, पण त्यातील निम्मा निधीही खर्च झाला नाही. काही शहरात तर फक्त 25% पर्यंतच निधी वापरण्यात आला.
या अपयशांमागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांची मर्यादित कार्यक्षमता. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या अहवालात स्पष्ट नमूद आहे की अनेक महापालिका स्वतःच उत्पन्न वाढवण्यात कमी पडल्या असून त्यामुळे त्या मोठे प्रकल्प राबवू शकलेल्या नाहीत. स्मार्ट सिटीसाठीचा निधी नेमका गेला कुठे? स्मार्ट सिटी मिशन मधून विकासाच्या मोठ्या संधी उपलब्ध होऊ शकल्या असत्या, पण ठोस नियोजनाचा अभाव, प्रभावी नेतृत्वाची कमतरता, अकार्यक्षम प्रशासकीय व्यवस्था, भ्रष्टाचार आणि राजकीय हस्तक्षेप यामुळे हा प्रकल्प केवळ घोषणाबाजीपुरताच मर्यादित राहिला. केंद्र सरकारच्या माहितीनुसार आतापर्यंत या मोहिमेसाठी तब्बल 1.64 लाख कोटी रुपये खर्च करण्यात आले. केंद्रीय गृहनिर्माण आणि नागरी व्यवहार मंत्री मनोहर खट्टर यांनी राज्यसभेत दिलेल्या माहितीनुसार 31 मार्च 2025 पर्यंत या शहरातील 74,000 प्रकल्प पूर्णत्वाला आले. तरीही जागतिक बँकेच्या अंदाजानुसार पुढील 15 वर्षांसाठी भारताला 70 ट्रिलियन रुपये खर्च करणे अपेक्षित आहे. प्रत्यक्षात जानेवारी 2025 पर्यंत केवळ 1.5 ट्रिलियन रुपये खर्च झाले. यावरून निधीची आणि नियोजनाची मोठी दरी स्पष्टपणे लक्षात येते. थोडक्यात, स्मार्ट सिटी हा उपक्रम जनतेच्या अपेक्षांना पुरेसा न्याय देऊ शकलेला नाही. मराठीतील जुनी म्हण याला अगदी लागू पडते, एक ना धड बाराबर चिंध्या. अकार्यक्षम अधिकारी, अयोग्य व अविचारी नियोजन, भ्रष्टाचारी कॉन्ट्रॅक्टर आणि राजकीय नेत्यांचा अनावश्यक हस्तक्षेप अशा विविध कारणांमुळे या चांगल्या मिशनचे 10 वर्षात 12 वाजलेले दिसत आहेत. पुण्याचं उदाहरण घ्यायचं झालं तर आजच्या या शहरात रस्ते खोदले गेलेत पण पूर्ण झालेले नाहीत. डिजिटल बोर्ड लावले गेले पण ते वापरण्यात नाहीत. ट्रॅफिक नियंत्रण, कचरा व्यवस्थापन, स्मार्ट लाइटिंग यांसारखे अनेक उपक्रम केवळ जाहिरातीतच दिसले. पुणे आणि आजूबाजूच्या उपनगरांमध्ये बकालपणा वाढतोय. लोक आता म्हणायला लागलेत, स्मार्ट सिटीची भीक नको पण भ्रष्टाचारचं कुत्रा आवरा. शेवटी एखादी योजना फक्त तंत्रज्ञानाच्या जोरावर नव्हे तर स्मार्ट गव्हर्नन्स, योग्य दिशा, प्रामाणिक अंमलबजावणी आणि दीर्घकालीन दृष्टिकोनाने यशस्वी होते. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून हे प्रकल्प योग्य मार्गावर आणले गेले तरच हा प्रकल्प यशस्वी ठरेल, नाहीतर स्मार्ट सिटी ही संकल्पना केवळ फायलीत आणि अहवालांमध्येच उरून राहील. तुमच्या मते स्मार्ट सिटी योजना नीट राबवण्यासाठी काय करायला हवं होतं? तुम्हाला काय अनुभव आला आहे, काय पाहिलं आहे, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.